ज्या पाहतोय की काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो हल्ला झाला नंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळलेली आहे. पुण्यामध्ये आता दगडूशेठ हलवाई चौकामध्ये पाहू शकतोय अशा पद्धतीने या सगळ्या हिंदू संघटना झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहतो आहोत दगडूशेठ हलवाई चौकापासून तर फडके हौद चौकापर्यंत हा मोर्चा नेण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा हा आक्रोश आपल्याला पाहायला मिळणार आहे. काय सांगाल की कशा पद्धतीने आपण हा सगळा निषेध नोंदवतोय आणि एकूणच आपला हा जो आक्रोश आहे तो काय आहे आणि कशा पद्धतीने आपण आपला निषेध नोंदवतो?
ॲक्च्युली हा हिंदू आक्रोश मोर्चा नसून हा हिंदू रक्षा मोर्चा आहे. हिंदूंनी सगळ्यांनी सजग राहणं, एकत्रित राहणं आणि समाजामध्ये जागृती ठेवणं गरजेचं आहे. आज जर आपण सगळे समाज एकत्र राहिलो तर आपल्यावर हे असे बेकड हल्ले होणार नाहीत. आज आपण 100 करोड आहोत, ते 40 करोड आहेत, पण त्यांच्यात दम काय की आपण 100 करोड विखुरलेले आहोत. या 100 करोड जर एकत्र राहिलो तर या 40 करोडची काय 4 लाख करोड लोकांची पण आज आपल्यावर हे होणार नाही. आपली भारताची भूमी ही पराक्रमाची भूमी आहे. आज भारताची भूमी जसं शस्त्र आहे तसे शास्त्र पण आहे आणि जसं शास्त्र आहे तसं शस्त्र पण आहे. हे आपलं हिंदुत्ववादी सरकार या बेकड हल्ल्याचा ज्या पद्धतीने उत्तर द्यायचं त्या पद्धतीने उत्तर देणार. जसं पुलवामा हल्ल्याचा निषेध केला, पुलवामा हल्ल्याचं उत्तर जसं दिलं जशा तसं उत्तर पाकिस्तानला मिळून जाईल.
Sharad Pawar म्हणतायत की हिंदू म्हणून हा हल्ला झाला नाही, त्याच्यात
Sharad पवारांचं राजकारण, Sharad Pawar हे सदैव हिंदूंच्या विरोधात असलेलं आहे आणि शरद पवारांनी सदैव हिंदू द्वेष केलेला आहे.
तर अशा प्रकारे आपण पाहतोय की इथे पुण्यात आक्रमक झालेले दिसत आहेत. पासून तर फडके हौद चौकापर्यंत हा सगळा मोर्चा जाणार आहे. एकूणच पुण्यामध्ये हा जो आक्रोश पाहायला मिळतोय हा संपूर्ण देशामध्ये आक्रोश आहे. हिंदू संघटना या ठिकठिकाणी आक्रमक होत आहेत, कारण ज्या पद्धतीने ह्या निष्पाप पर्यटकांवर हल्ला झालाय आणि त्यानंतर हा सगळा आपल्याला संताप ठिकठिकाणी पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.